हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे रविवार, रविवारची संध्याकाळ झालेली आहे, सात वाजून गेलेले आहेत. आणि आमची बघा देवबाप्पाची आरती वगैरे पण झालेली आहे, गणपती बाप्पाची. आणि साडेसात वाजले असतील जवळपास. आणि आणि बघा मग आरती वगैरे झाली, मी स्वयंपाकाला लागलेली आहे. आज बनवणार आहे दोडक्याची भजी आणि कुकर लावलेला आहे, साधं वरण करायचे आणि दोडक्याची आणि बटाट्याची थोडी दोन्ही प्रकारची थोडी थोडी मी भजी बनवणार आहे. आणि इथं मिरच्या पण कट करून घेतलेल्या आहेत. आणि माझे भरपूर भांडे पडले. आणि विशाल बघा मसाला डब्यामध्ये काय करतोय, मसाला चिवडतोय. आणि हे बघा मी बेसन पीठ घेतलेलं आहे एक वाटी. आणि याच्यामध्ये ना मिक्सरमध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या, दोन तीन लसणाच्या पाकळ्या, जिरे, मीठ हे मी सगळं वाटून घेतलेलं आहे मिक्सरमधून. आणि मस्त असे काप करून घेतलेले आहेत दोडक्याचे. मिरची पण कट करून घेतलेले आहे, बटाट्याचे पण मस्त गोल गोल कट करून घेतलेले आहेत, बटाट्याचं वरचं साल टाकून. आणि आता मी कोथिंबीर पण कट करून घेतलेले आहे. आणि इथं मी आता बेसन पिठामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ, चवीपुरती थोडीशी हळद, कलर येईपुरती. आणि त्याच्यानंतर आहे ना हे सगळं आपलं मी मिश्रण केलेलं होतं ना ह्याचं मिक्सरमध्ये भांड्यामध्ये, तर ते पण मी असं व्यवस्थित चमच्याने सगळं टाकून घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून थोडंसं इसळून पण टाकणार आहे, जेणेकरून लसणाचा आणि मिठाचा पूर्ण स्वाद त्याच्यामध्ये जातो. आणि ना इथं एक सिक्रेट ट्रिप वापरणार आहे. इथं कोथिंबीर टाकली आहे बघा, इसळून टाकते. आणि इथं सिक्रेट ट्रिप वापरणार आहे की काय होतं, बेसन पिठाचे भजी एवढे कुरकुर होत नाहीत, तर मग कुरकुरीत होत नाहीत, तर मी इथं एक टिप वापरणार आहे. ती म्हणजे काय, तर मग तुम्ही पुढे पाहाच. तर इथं मी ओवा घेतलेला आहे, थोडासा ओवा हातावर क्रश करायचा आहे, थोडासा आधी निवडून घ्यायचा आहे आणि थोडासा असा क्रश करून आहे ना टाकायचा, म्हणजे ओव्याचा स्वाद आहे ना इतका टेस्टी आणि खूप छान येतो ना. आणि इथं ना मी बेसन पिठामध्ये ना थोडंसं हे बघा हेच आहे सिक्रेट टिप, थोडंसं तांदळाचं पीठ टाकणार आहे, जेणेकरून आहे ना आपले भजे आहेत ना एकदम कुरकुरीत आणि एकदम बेस्ट असे होतात. तर खरंच खूप छान होतात, तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि जसं लागेल तसं पाणी ॲड करून आहे ना आपल्याला मिश्रण बॅटर आपल्याला भज्यासारखं बॅटर करून घ्यायचं आहे. तर इथं मस्त असं मी व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे, सगळं गुटुळ्या वगैरे काढून घेतलेलं आहे. तर गुटळ्या शक्यतो होत नाहीत, बेसन पीठ कधीही चाळून घ्यायचं जेणेकरून गुटळ्या होत नाहीत. तर अशा पद्धतीने जर तुम्ही केले तर एकदम कुरकुरीत आणि खूप छान होतात. तुम्ही बटाट्याचे जरी करायचे असले तर कुरकुरीत भजे होण्यासाठी अशा पद्धतीने करायचे. दोडक्याचे नसेल तुम्हाला करायचे तरी तुम्ही कोणत्याही प्रकारचे कांदा भजी म्हणा किंवा बटाटे भजी म्हणा किंवा साधे भजी म्हणा, तर कोणत्याही प्रकारचे ब भजी तुम्ही ह्याच बॅटरमध्ये करू शकता. तर इथं पहा तेल गरम झालेलं आहे. मी आता दोडके टाकून आहे ना हे बघा, आणि व्यवस्थित असं पीठ आहे ना दहा ते पंधरा वीस मिनिट तरी आपल्याला व्यवस्थित बॅटर आहे ना भिजून द्यायचं आहे, असं चांगलं बॅटर आपल्याला सेट करून घेण्यासाठी. आणि मी ते आता नंतर घेतलेलं आहे करायला.
आणि ते इथं पहा मी दोडके टाकून घेतले, थोडंसं मिक्स करून घेतले, थोडे थोडे टाकून घेणार आहे जेणेकरून एकाच दोडक्याचे दोन दोन दोडक्याची एक भजा होणार नाही आणि एक एक दोडकाचं एक एक काप आहे ना व्यवस्थित असं टाकून घेणार आहे जेणेकरून मस्त असे सेट होतात भजे. तर इथं पहा चमच्याने मी टाकून घेते आणि चमच्याने टाकून घेतले तरी खूप छान होतात भजी. मी चमच्याने करत असते कधीही भजी, कारण की हात भरला ना इकडं तिकडं जायचं असतं, मधीच कोणी ना कोणी येतं, कस्टमर येतं किंवा मुलांचं काही ना काही चाललेलं असतं, तर मग तिकडं मला हॉलमध्ये जायचं असतं, तर मग सारखं त्याच्यामुळं मग मी स्वयंपाक क करत करतच हे सगळं असं करते. तर मग मी हात मी भरवत नाही, चमच्यानीच भजी टाकते. तर इथं पहा पूर्ण आपली एक लेअर झालेली आहे करून आणि व्यवस्थित असं त्याला बारीक गॅसवर मस्त असं तळून द्यायचे आहेत. सुरुवातीला काय करायचे, थोडासा मोठा करायचा होता आपल्याला गॅस तेल गरम करताना आणि नंतर गॅस बारीक करूनच आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. थोडे बारीक थोडा मोठा असं करून आपल्याला कुरकुरीत असे मस्त असे थोडासा ब्राऊन करून कलर येईपर्यंत ना आपल्याला ते भजी तळून घ्यायचे आहेत. तर हे पहा अशा पद्धतीने मस्त असे भजी तळून घेतलेले आहेत, ते एकदम मस्त आणि कुरकुरीत भजी झालेले आहेत. तुम्हाला मी शेवटला दाखवते. आणि जर तुम्ही अशा कशा पद्धतीने करता ना तर ते पण मला हे करून दा कमेंट करून सांगा. तर मग भज्याचे भरपूर असे वेगवेगळे प्रकार आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारे मी भजे बनवत असते. ते पहा असे मस्त असे कुरकुरीत भजे झालेले आहेत. मी शेवटला तुम्हाला खाऊन पण दाखवते जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. आता दुसरी बॅच पण मी करायला घेतलेली आहे, तशीच सेम पद्धतीने मी टाकून घेणार आहे. कशी टाकते मी ते पण तुम्ही लक्ष करून पहा, तर तुमच्या लक्षात येईल. हे पहा एक एकच मी टाकते आणि ना इथं दोडक्याला ना कुणी ना ह्याला घुस इथं काहीतरी वेगळंच म्हणतात त्याला ना, घोसाळे पण म्हणतात. इकडच्या साईडला ना घोसाळे म्हणतात आणि आमच्या तिकडच्या साईडला ना दोडका म्हणतात. तर अनेक प्रकार आहे त्याचे नावं आणि दोडक्याचे प्रकार पण दोन तीन वेगवेगळे प्रकार आहेत. तर खूप वेगवेगळे प्रकार आहेत. तर तुमच्या इकडे काय म्हणतात तर नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला माझी भाषा वेगळी वाटली असेल तर प्लीज कमेंट करून सांगा की तुमच्या इकडं काय म्हणतात, नाही का. आता आमच्या इकडं कुणी गावाकडे दोडका पण म्हणतात आणि इकडे ना घोसाळे म्हणतात, असं म्हणतात काय काय. तर म्हणून म्हटलं सांगावं यांना. तर इथं पहा माझी दुसरी पण बॅच तयार झालेली आहे. आणि इथं ना बघा अशा पद्धतीने मस्त बारीक मोठा गॅसवर टाकलेला आहे ना, आता मी बारीक गॅस करून घेते थोडासा. आणि इथं पहा लगेच पलटून घेते. आणि बघा सगळी भजी माझी तयार झालेली आहेत आणि एकदम मस्त आणि कुरकुरीत भजी झालेली आहेत. मी सोनाला खाऊन दाखवते. सोना म्हणते खाऊन बघ म्हणजे मला कळेल की कशी कुरकुरीत झालेली आहेत. मी इथं आवाज म्यूट केलेला आहे म्हणून तुमच्या लक्षात येणार नाही, पण इतकी सुंदर आणि इतकी टेस्टी होतात ना. आणि इथं पहा बटाट्याची, तर बटाट्याची करताना ना मी काय केलं होतं, शेवटला बटाट्याची बॅच करताना थोडासा सोडा ॲड केला होता एकदम किंचित, तर मग त्याच्यामुळे थोडी मऊ झाली बटाट्याची. आणि इथं पहा.
भाकरी बनवली आहे, वरण बनवले आहे आणि भात बनवलेला आहे, बटाट्याची भजी, मिरची तळलेली आहे. तर मस्त असं सगळं असं जेवण आमचं तयार झालेलं आहे. आता आम्ही जेवण करून घेऊया. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला न प्रत्येक येणारा व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळणार. आता मी तुम्हाला भजे खाऊन दाखवते. हे बघा, मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. आवाज म्यूट केलेला आहे त्याच्यामुळे कुरकुर आवाज येत नाही, पण नक्कीच पुढच्या वेळेस मी तुम्हाला असेच खाऊन दाखवेल. पुढच्या वेळेस केल्याच्या नंतर मग तुम्हाला आवाज येईल. तर एकदम कुरकुरीत भजे होतात. तर अशी ट्रिक वापरायची. तर जर तुमच्याकडे तांदळाची पिठी असेल तर तुम्ही भज्यामध्ये ॲड करून बघा दोन तीन चमचे, तर खूप छान असे मस्त भजे होतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ.